मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, लोकांचा विचार करत बसणं सोडून द्या आणि ही कथा ऐक. देवांचे देव महादेव सांगतात की आज जो मनुष्य ही कथा ऐकेल त्याच्या दुःखी भाग्यात देव चमत्कार करेल. देव म्हणतो, मी तुला वचन देतो की ही कथा फक्त ऐकल्याने तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि कितीही मोठी गरिबी, दुःख, बाहेरची बाधा, डिप्रेशन दूर निघून जाईल. हा मी तुला दिलेला शब्द आहे आणि तुझ्या घरात सुखाचा सूर्योदय होणारच आहे. ही कथा अर्धवट सोडण्याचा प्रयत्न करू नकोस बाळा, कारण याचा तुमच्या कुटुंबावर अनेक परिणाम घडू शकतील, अनेक अडचणींचा सामना करावा लागेल. तसेच या व्हिडिओच्या शेवटी महादेवांच्या व पार्वतीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कमेंट्समध्ये ओम शिव पार्वती नमः किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. मित्रांनो, शिवपुराणाच्या सा सोळाव्या अध्यायात सूतजी महाराज यांनी सांगितले आहे की मित्रांनो, ही जर कथा मन लावून ऐकली ना तर तुमच्या आयुष्यात आनंदाचे चमत्कार नक्की घडणार. ही कथा खरी आहे मित्रांनो, त्यामुळे ही कथा नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. खूप महत्त्वाची आणि खूप सुंदर कथा आहे. ज्यावेळी आपण सृष्टीकडे पाहतो ना, तेव्हा काही लोक आपल्या माता पित्यांची सेवा करताना पाहिले, काही गरजू लोकांना मदत करत होते. पण शिव एकदा शिव आणि पार्वती हे कैलासावर बसलेले असतात, तेव्हा शिवा आणि पार्वती हे दोघे गप्पा मारत असतात. तेव्हा ते साऱ्या सृष्टीकडे एकदा नजर फिरवतात. तेव्हा पार्वती श महादेवांना म्हणते, ज्यावेळी आपण सृष्टीकडे पाहतो तेव्हा काही लोक आपल्या माता पित्यांची सेवा करताना पाहिले, काही गरजू लोकांना मदत करत होते, पण काही लोक अशी असे आहेत की मी पाहिले आहे की स्वतःच्या मातापित्यांची सेवा करत नाहीत, त्यांचे हाल हाल करतात, गरजू लोकांचा अपमान करतात. तर काही लोक इतकी श्रीमंत आहेत तर त्यांच्याकडे भरपूर पैसा, भरपूर धन आहे, तर काही लोकांकडे पैसा धन नाही, खूप गरिबी आहे, खूप लाचारीचे जीवन जगतात, त्यांना खाण्यासाठी अन्न देखील नाही. यावरून माता पार्वती भगवान महादेवांना तीन प्रश्न विचारते की भगवान महादेव, संसारामध्ये सगळ्यात नरम असे काय आहे? दुसरा प्रश्न असा आहे की संसारामध्ये गोड असे काय आहे? आणि तिसरा प्रश्न असा आहे की महादेवा, मनुष्य गरीब आणि श्रीमंत कशामुळे होतो? म्हणजे प्रत्येक जीव, संसारामधला प्रत्येक जीव म्हणजे मनुष्य हा गरीब आणि श्रीमंत कशामुळे होतो? या तीन प्रश्नाची उत्तरे मला द्या. तेव्हा महादेव पार्वतींना एक कथा सांगतात की एका नगरामध्ये एक शेठ राहत होता. तो व्यापारी होता, भरपूर श्रीमंत होता. तो आपल्या व्यापारासाठी नेहमी परदेशात जात असे. त्याला तीन मुली होत्या, त्या खूप सुंदर होत्या. एके दिवशी तो परदेशात निघाला होता, तेव्हा आपल्या मुलींना काय हवे आहे का हे विचारण्यासाठी तो आपल्या पत्नीकडे गेला.
त्यांना काय आणायचं आहे? तेव्हा पत्नी म्हणाली, तेव्हा त्यांची पत्नी त्यांना म्हणाली की अहो मला काय विचारता, तुम्ही तुमच्या मही मुलींनाच विचारा. तेव्हा शेठजी आपल्या दोन्ही तिन्ही मुलीकडे जातात व तो आपल्या मोठ्या मुलीला पहिला प्रश्न विचारतो वडील म्हणून की वडील म्हणून माझ्यावरती तुझे किती प्रेम आहे? तेव्हा मोठी मुलगी म्हणते, बाबा मी तुमच्यावर जीवापाड प्रेम करते, तुम्ही माझे आदर्श आहात. हे ऐकून सेठ खूप आनंदित होतो व म्हणतो, तुला काय पाहिजे आहे बाळा, ते तू माग, ते मी तुला परदेशातून घेऊन येईन. बाबा मला परदेशातून येताना सोन्याची बांगडी आणा. हो बाळा, तुला सोन्याची बा बांगडी नक्की घेऊन येईन. परत सेठजीने त्याच्या दुसऱ्या मुलीला प्रश्न विचारला की तोच प्रश्न विचारला परत, बाळा तू किती तुझ्या वडिलांवर प्रेम करतेस? तीही मुलगी म्हण म्हणाली दुसरी मुलगी की बाबा मी सुद्धा तुमच्यावर जीवापाड प्रेम करते. तेव्हा वडील खुश होऊन तिला म्हणतात, तुला काय पाहिजे आहे? तेव्हा मुलगी म्हणाली, मला परदेशातून येताना सोन्याचा हार आणा. तेव्हा हो बाळा, मी तुझ्यासाठी सोन्याचा हार घेऊन नक्की येईन. शेठजीने तिसऱ्या मुलीला प्रश्न तोच केला की तुझे किती प्रेम आहे माझ्यावर, तुझ्या बाबांवर? तेव्हा ती तिसरी मुलगी म्हणते, बाबा मी तुमच्यावरती मिठाप्रमाणे प्रेम करते. मीठ हा शब्द ऐकून बापाला खूप राग आला, कारण मीठ म्हणजे खारट हाच अर्थ त्यांनी काढला. त्याला त्याच्या त्या मुलीवर खूप राग आला. तू काय बोलते आहेस, तुला काय कळते का? मिठाची आणि माझी बरोबरी करतेस, तुला मी काही आणणार नाही, तुझे माझ्यावर इतकेसे प्रेम मिठाप्रमाणे, त्यामुळे तू तुला तू माझ्या योग्यतेची नाहीस आणि तुला मी परदेशातून येताना काही आणणार नाही, मी फक्त माझ्या दोन मुलींनाच मा गिफ्ट घेऊन येणार. मला तुझा खूप राग आला आहे. बाबाचे चांगले पारणे फेडलेस ग बाई, असे म्हणून तो सेठ परदेशात निघून गेला व काही दिवसांनी तो परत आला. मोठ्या मुलीला सोन्याच्या बांगड्या आणल्या, दोन नंबरच्या मुलीला सोन्याचा हार आणला व लहान म्हणजे तिसऱ्या मुलीला त्याने काहीच आणले नाही. तो तिच्यावर रा रागावला होता, दुःखी होता. तरी तो तरीही ते पाहून ती दुःखी झाली नाही. आपल्या दोन बहिणींना आपल्या बाबांनी छान सोन्याच्या वस्तू आणल्या. या दोन बहिणींचा आनंद पाहून ती आनंदित होते. दुसऱ्याच्या आनंदात सहभागी होण्याची ताकद त्या छोट्या मुलींमध्ये होती. हे खूप नवल आहे. ही खूप सामंजस होती. एके दिवशी त्या राज्याच्या राजकुमार त्या राज्यात आला व त्या त्याने त्या मुलीला पाहिलं, ती तिसऱ्या मुलीला पाहिलं. एवढी सुंदर मुलगी पाहून तो तिच्या प्रेमातच पडला व तो तिच्या वडिलांना शेठजीला विचारतो की शेठजी, तुमची ही छोटी मुलगी मला खूप आवडली आहे, मला तुमच्या त्या कन्येशी विवाह करायचा आहे. तेव्हा शेठजी काय म्हणतात पहा, हिच्यापेक्षा दोन मोठ्या मुली आहेत, माझ्या तुम्ही त्याच्या माझ्या तुम्ही मोठ्या मुली आहेत आणि त्या मोठ्या मुलीशी तुम्ही विवाह करा, लहान मुलीचा विवाह पहिला कसा करू? तेव्हा राजकुमार खूप हुशार होता.
तो म्हणाला, मी तुमच्या मोठ्या मुलीशी विवाह करायला तयार आहे, पण मी तुमच्या मुलीची प्रथम परीक्षा घेईल. मोठी मुलगी राजाच्या रा दरबारात आली. महालामध्ये गेला व सुंदर असा बिछाणा तिला हातरला. नंतर ती त्याच्यावर बसली व नं त्यानंतर तिला एक सरबत दिला प्या पिण्यासाठी. तेव्हा राजकुमार त्या शेटजीच्या मोठ्या मुलीला प्रश्न विचारतो की तू अशा मुलायम बिछाण्यावर कधी बसली आहेस का? तेव्हा ती मोठी मुलगी म्हणाली, खुश होऊन म्हणाली की राजकुमार, माझ्या अख्ख्या जीवनामध्ये असे सुंदर मुलायम बिछाना मी कधी पाहिलाच नाही. खूप सुंदर बिछाणा आहे, मला खूप आवडला आहे. आणि दुसरा प्रश्न प्रश्न राजकुमार विचारतो की हा जो सरबत तू प्यायली आहेस ना, सरबत कसा होता सांग बरं. त्या मोठ्या मुलीने उत्तर दिले की सरबत खूप गोड होता महाराज, खूप मनमोहक करणारा सुगंधित, माझ्या आयुष्यात असा सरबत मी कधीच मी प्यायले नाही. तेव्हा राजकुमार शेटजींना म्हणतो, तुमची मोठी मुलगी माझ्या परीक्षेत नापास झाली आहे, मी तिच्याशी विवाह करू शकत नाही. शेटजी म्हणाले, दुसऱ्या मुलीची परीक्षा घ्या. तेव्हा राजकुमार दुसऱ्या मुलीची परीक्षा घेतो. तिलाही राजकुमार तेच प्रश्न विचारतो. तीही जसे मोठ्या मुलीने प्रश्नाची उत्तरे दिली तशीच तिनेही दिली की माझ्या अख्ख्या आयुष्यातच असा सुंदर बिछाणा मी पाहिला नाही आणि सरबत हे तर हे वैभव कधी मी सरबत हे वैभव कधीही मी असा सरबत कधी प्यायलेही नाही, कधी असा हा मनमोहक करणारा सरबत फक्त मी तुमच्या राज्यात पाहिला आहे. खूप सुंदर सरबत आहे आणि हे वैभवही कधी मी पाहिले नाही. त्यामुळे ती देखील राजकुमारच्या परीक्षेत नापास होते. शेटजी म्हणाला, आता तू तिसऱ्या मुलीला घेऊन जा, बघ ती तरी तुझ्या परीक्षेत पास होते का. राजकुमार तिची परीक्षा घेण्यासाठी तिला राजवाड्यात नेतो व तिलाही तेच सेम प्रश्न विचारतो जे तिच्या मोठ्या दोन बहिणींना विचारले जातात. राजकुमार म्हणाला, तू या सुंदर बिछाण्यावर बसली आहेस, बरोबर? असा काही बिछाना तू पाहिला कधी आहेस का? अशा बिछाण्यावर तू कधी बसली आहेस का? मुलगी फार हुशार होती. तिने खूप सुंदर उत्तर दिले. पहा राजकुमार, तुम्ही मला जो बिछाणा दिला आहे ना तो फार मुलायम आहे, पण याच्यापेक्षा मुलायम बिछाण्यावर मी बसलेली आहे. आणि दुसरा प्रश्न जो तुम्ही मला प्रश्न केला, तुम्ही जो मला सरबत दिला आहे तो सरबत खूप गोड आहे, छान आहे, पण त्याहीपेक्षा सुंदर सरबत मी प्यायली आहे. हे राजकुमारी, मी जेव्हा लहान होते ना राजकुमारा, मी जेव्हा लहान होते तेव्हा माझ्या आईची कूस, मीच काय अगदी आपण सगळेच जेव्हा लहान असू ना तेव्हा आपल्या आईची कूस ही अखंड संसारामध्ये मऊ आणि श्रेष्ठ आहे. आणि या सरबतापेक्षाही श्रेष्ठ म्हणजे माझ्या आईचे दूध. या सरबतापेक्षा खूप श्रेष्ठ व पवित्र अमृत आहे, ते मी प्यायली आहे. तेव्हा राजकुमाराच्या डोळ्यात पाणी आले व तिसरी कन्या राजकुमाराच्या परीक्षेत पास झाली. तेव्हा राजकुमार शेटजींना म्हणाला, मी तुमच्या धाकट्या मुलीशी विवाह करणार आहे, शेठजी नाराज होता. तिसऱ्या मुलीला तिसऱ्या मुलीशी त्याचे लग लग्न झाले. राजकुमाराचा विवाह थाटामाटात झाला. पण शेठजीची इच्छा नव्हती की तिसऱ्या मुलीशी त्याने विवाह करावा, कारण शेठजी हे तिसऱ्या मुलीशी नाराज होते. पण राजकुमाराच्या परीक्षेत ती पास झाल्यामुळे नाईलाजाने तिचे ल विवाह राजकुमाराशी लावून द्यावा लागला शेठजींना. काही दिवसानंतर मुलीने, राजकुमाराने शेठजींना घरी जेवायला आमंत्रण दिले. शेठजी राजवाड्यात आले. त्यांचा मोठ्याने पाहुणचार केला, स्वागत केले. शेठजी जेवायला बसले. पहिल्या भाजीचा घास घेतला शेठजीने, त्याला ही भाजी खूपच सपक लागली. बारा प्रकारच्या भा भा बारा प्रकारच्या भाज्या पुढे मांडल्या. प्रत्येक भाजीचा घास घेऊन पहिला पाहिला, पण सगळ्या भाज्या बेचव. त्याला खूप राग आला. अशा बेचव भाज्या का केल्या आहेत? शेठजी राजकुमाराला म्हणाला, तुम्ही अशा बेचव भाज्या खायला मला बोलवले आहेत का? तुम्ही माझा अपमान करायला बोलवले आहे का? या ज्या भाज्या बनवल्या आहेत ना, त्या तुमच्या मुलीने बनवल्या आहेत. हा प्रश्न तुम्ही तुमच्या मुलीलाच प्रश्न विचारू शकता. तेव्हा ते त्याच्या मुलीला म्हणतात की प्रत्येक वेळी तू माझा असा अपमान का करतेस? तू का असं केलंस? तुला मला त्रास द्यायचाच आहे तर मला बोलवलंस का? तुला आवडतो का मला त्रास द्यायला? बाबा, तुम्ही जेव्हा परदेशात जात होता तेव्हा तुम्ही माझ्या दोघी बहिणींना सोन्याच्या बांगड्या, सोन्याचा हार आणला का? तर त्यांनी तुम्हाला जीवापाड प्रेम करतो असं म्हणाल्या, पण मी तुम्हाला मी मिठाप्रमाणे प्रेम करते असे म्हणाले होते. आणि हे शब्द ऐकून तुम्ही खूप रागावला होता, माझ्यावर नाराज झाला होता. पण मी रागावली नाही. पण बाबा, आज मी कुठल्याच भाजीत मीठ टाकले नाही. बाबा, मी या भाज्यांमध्ये अनेक मसाले टाकले, गोड टाकले, तिखट टाकले, पण मीठ टाकले नाही. एवढे सगळे मसाले टाकूनसुद्धा तुम्हाला भाज्या बेचव लागल्या, त्या फक्त मिठामुळेच. म्हणजे फक्त बाबा मीठ नसल्यामुळे सगळ्या भाज्या बेचव लागल्या. म्हणजे मिठाला किती महत्त्व आहे. मीठच नसेल तर सगळ्या भाज्या अळणी, म्हणजे मिठाला किती महत्त्व आहे पहा. आणि या मिठाप्रमाणे मी तुम्हाला मांडले आहे बाबा, तुम्ही माझे सर्वस्व आहात, माझे जीवन हे तुमच्याशिवाय नाही. तिने वडिलांचा मान सन्मान खूप छान पद्धतीने केला. वडिलांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली. आणि दुसऱ्या त्या दोन मुलींचा दिखाऊपणा होता. प्रत्येक गोष्टी जो जो विचारेल तोच महान असे म्हणणाऱ्या त्या मुलींना काय मिळाले? पण त्या मुलीला योग्य ते उत्तर दिल्यामुळे सोने नाणे, राज्याची राणी झाली, थाटात जगली, मान सन्मान मिळाला. तेव्हा मुलीचे हे उत्तर ऐकून शेटजींच्या डोळ्यात पाणी आले. शेटजीने दोघांना आशीर्वाद दिला, सौभाग्यवती भव, सुखी राहा. मित्रांनो, हे जीवन जगण्याचे सार भगवंताने सांगितले आहे, महादेवाने सांगितले आहे. तेव्हा पार्वती देवी महादेवांना म्हणाली, हे महादेवा, मला तुमच्या दोन्ही प्रश्नाचे उत्तर मिळाले आहे की संसारामध्ये मऊ असे काय आहे, ती म्हणजे आईची कूस, आणि गोड असे काय आहे ते आईचे दूध.
म्हणजे अमृत. परंतु हे महादेवा, प्रत्येक माणूस श्रीमंत आणि गरीब का आहे हे काही उत्तर मला उमगले नाही, मिळाले नाही बघा. तेव्हा महादेव म्हणतात, जो संसारामध्ये आपल्या आई वडिलांची सेवा अगदी मनापासून करतो, पत्नीवर जीवापाड प्रेम करतो, जी पत्नी पतीवर जीवापाड प्रेम करते त्यांना जीवनभर सुख मिळतं. जी व्यक्ती आपल्या आई वडिलांची सेवा करीत नाही, त्यांचा सु त्यांचा ते सतत अपमान करत असेल, पत्नीलाही बोलत न पत्नीचाही सतत अपमान करत असेल, पतीचा आदर कर पत्नी पतीचा आदर करत नसेल, क्षणाक्षणाला अपमान करीत असेल, अशी व्यक्ती कितीही श्रीमंत असो त्याला मानसिक सुख मिळत नाही. त्याच्या श्रीमंतीचा काय उपयोग, त्याला नरक यातना भोगाव्या लागतात. तर हा झाला मनुष्य सगळ्यात गरीब. मित्रांनो, या कथेतून खूप काही घेण्यासारखे आहे पहा. जीवनात आपल्याला कधी धन मिळाले नाही तरी चालेल, पण आई वडिलांना जरूर जपा, पती पत्नी योग्य तो आदर करा, द्या, प्रेम करा. आपण देवांना कधी पाहिले नाही, पण देवाने आई वडिलांच्या रूपात आपल्याकडे देव पाठवले आहेत. त्यांची काळजी घ्या, त्यांना प्रेम द्या, मग बघा तुम्हाला कधी काहीच कमी पडणार नाही. हा माझा शब्द आहे. तर म या पद्धतीने महादेवानी पार्वती देवींना या गोड अशी कथा सांगितली आहे. मित्रांनो, मैत्रिणींनो, व्हिडिओ एवढे सांगण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये ओम महादेव पार्वती नमहा किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.